अरे, या जातीवादी सरकारचं करायचं काय? या जातीवादी सरकारचं करायचं काय?
परभणी इथल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर इगतपुरीत आंबेडकरी अनुयायांनी इगतपुरी बंदची हाक देत तीन लकडी ते खालची पेठपर्यंत निषेध मोर्चा काढण्यात येऊन पोलिसांना निवेदन देत संबंधित दोषींवर कारवाईची मागणी करण्यात आली.
क्रांतिकारी जय भीम. इगतपुरी शहराच्या वतीने जो परभणी येथे जो हत्याकांड झालेला आहे, पोलीस प्रशासनाच्या तर्फे सोमनाथ सूर्यवंशी यांची जी हत्या करण्यात आलेली आहे डिपार्टमेंटकडनं, त्याचा आम्ही इगतपुरी शहर व इगतपुरी तालुका जाहीरपणे निषेध करतो. आणि आजचा जो मोर्चा होता तो वंचित बहुजन आघाडी इगतपुरी शहर अध्यक्ष सचिन भाऊ चोपडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेला आहे.
राजू देवळेकर, news 7 मराठी, इगतपुरी.